नमस्कार, मी ज्योती, ज्योतिज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळ्यापासून परोठे बनवलेले आहे. दुधी भोपळ्याची भाजी कोणालाच आवडत नाही, पण आज मी इथं भोपळ्यापासून परोठे बनवलेले आहेत. बघू शकता, अप्रतिम दिसत, चवीलाही खूप छान लागतात. बघू शकताय, मस्त असे पराठे रेडी झालेले आहेत, अप्रतिम दिसतात, खायलाही खूप छान चव लागते याची. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा सुती कपड्यावर मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे घाम सुटलेला या सुती कपड्यामध्ये झिरपून जाईल. तर चला तर बघूया दुधी भोपळ्याचे पराठे कसे बनवायचे ते. तर हा दुधी आहे, तर दुधीचे परोठे, याला भोपळा पण म्हणतात लांबका, तर याचे पराठे बनवणार आहोत. सर्वात अगोदर आपण मसाला बनवून घेऊया. मी इथं लसूण सोलून घेतलेला आहे, तो लसूण घालते, हिरवी मिरची आणि जिरं एक चमचा, थोडंसं मीठ. आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे आपल्याला हिरवी मिरचीची. मिरचीची पेस्ट वाटून झालेली आहे. तर आता या दुधीची साल काढून घेऊया किंवा भोपळ्याची. हे बघा, साल काढून कापून मधला गर. शक्यतो ही भाजी कोणालाच आवडत नाही, पण पौष्टिकही जायला पाहिजे म्हणून आपण याचे परोठे बनवणार आहोत. परोठे खूप छान लागतात, टेस्टी लागतात, नक्की खातील तुमच्या घरचे, नक्की ट्राय करा. हा असा मधला भाग काढून टाकायचा आहे आपल्याला. हे बघा, हे असं काढून टाकायचं आहे, फक्त असंच घ्यायचं आहे आपल्याला, सगळ्यांचंच काढून घ्यायचं आहे हे भाग सगळ्याच फोडींच्या. हे बघा, आता किसणीने किसून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, जेव्हा पराठे आपण बनवायचं आहे तेव्हाच हे भोपळा किसून घ्या, कारण अगोदर जर किसून ठेवलं तर बाहेरची हवा लागून काळं पडू शकतं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. भोपळा किसून झालेला आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही सगळे पीठ मिक्स करू शकताय, मी फक्त गव्हाचंच घेतलेलं आहे. त्याच्यावर अशी कोथिंबीर टाकायची. आता सगळंच आता साहित्य आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आणि आता आपल्याला हे जे भोपळा किसून घेतला होता ते पण याच्यावर याच्यामध्येच ट्रान्सफर करून घेऊया.
हे काळं पडायच्या आत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फटाफट करायचं थोडीशी प्रोसेस. आणि इथं बघा मी काळे तीळ घेतलेले आहेत, कलोंजी पण म्हणतात त्याला. तर हे अवेलेबल असतील तर घ्या, नाही म्हणलं तर पांढरे तीळ घेतलं तरी चालेल. हळद आणि आता हा जो मसाला आपण वाटून घेतला होता लसूण, हिरवी मिरची, जिऱ्यांचा, तो एक चमचा आणि थोडंसं वरती टाकत आहे मी. तर आता ह्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा, चवीनुसार मीठ टाकून आत्ताच घ्या, कारण नंतर आपल्याला टाकता येणार नाही मीठ. आणि थोडं थोडं पाणी करून आता आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. जसं चपातीचं पीठ आपण मळतो तसा गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. सर्वात अगोदर याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे भोपळ्यामध्ये पाणी असतं, दुधी भोपळ्यामध्ये, ते सगळं पिठाला लागू होईल आणि आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल. हे बघा, असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय पाणी असेल ते ॲब्झॉर्ब होऊन जाईल याच्यामध्ये, पिठामध्ये. हे बघा, आता आपण थोडं थोडं पाणी करून गोळा मळून घेऊया. हे बघा, गोळा मळून झालेला आहे. आता इथं थोडंसं तेल टाकून आपण परत एकदा याला तेल लावून घेऊया. पीठ अडकणार नाही तेल लावल्यामुळं. आणि आता याला लगेच आपण करायला घेऊया. बघू शकताय मी कसं गोळा मळून घेतलेला आहे. जसं आपला चपातीचा असतो तसाच घेतलेला आहे. लवकर याचे परोठे बनवून घ्यायचे, कारण नंतर हे सैल होतं पीठ किंवा पातळ होतं. चला तर पराठे लाटून घेऊया आता. चला तर आता परोठे लाटून घेऊया. हे बघा, मस्त असे छोटे छोटे परोठे लाटून घेणार आहोत आपण. साईज तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकताय. तर बघू शकताय मस्त असं परोठा लाटत आहे आपला. तवा गरम झालेला आहे. लाटलेला परोठा याच्यावर टाकून घ्यायचा. मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा. छान लागतं खरपूस भाजल्याच्या नंतर खायला. हे बघा, पलटी मारून घेऊया आणि तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही बटर किंवा तूप सुद्धा लावू शकता याला. अप्रतिम चवीचे होतात, मस्त लागतात खायला सुद्धा. बघू शकता उलट पुलट करून असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
बघू शकताय मस्त असं डाग पडेपर्यंत पराठा भाजला की चव लागतं. तर बघू शकताय मस्त असा पराठा आता आपला रेडी झालेला आहे. अप्रतिम दिसतो. दुधी भोपळ्याची भाजी कोणच खात नाही आपल्या घरी, म्हणून अशा पद्धतीने परोठे बनवून मुलांना वगैरे देऊ शकताय तुमच्या. मस्त लागतात चवीला. सॉससोबत किंवा तुम्ही मायोनेजसोबत देऊ शकताय किंवा तसंचही लोणच्यासोबत खाऊ शकताय. अप्रतिम चव चवीचे परोठे आता आपले रेडी आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.